नमस्ते, Satya's Recipe मराठीमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज ना आमच्या फौजींचा म्हणजेच आहोंचा बर्थडे आहे आणि त्यांच्या आवडीचा मी चॉकलेट केक बनवत आहे. हा chocolate cake without premix, without oven म्हणजेच मैद्यापासून आणि कढईमध्ये बनवला आहे. तसं तर चॉकलेट केक सर्वांना आवडतो, पण बनवायला थोडा अवघड वाटतो. पण मी आज पूर्ण टिप्ससहित अगदी सोप्या पद्धतीत चॉकलेट केक बनवला आहे. रेसिपी पूर्ण पहा, आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. चला रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात प्रथम केक बनवण्यासाठी मी अर्धा कप पिठी साखर, अर्धा कप फ्रेश दही आणि पाव कप तूप घेतलं आहे, जे गरम करून वितळून घेतलं आणि नंतर नॉर्मल टेम्परेचरला आल्यानंतर यामध्ये ॲड केलं. केकमध्ये दही वापरताना अजिबात आंबट नसावं, म्हणजेच एकदम फ्रेश असावं. आता हे सर्व मिश्रण चांगलं फेटून घेऊ. हे मिश्रण मी जवळपास 8 ते 10 मिनिट चांगलं फेटून घेतलं. आता यामध्ये 1 कप मैदा, 1 चमचा बेकिंग पावडर म्हणजेच टीस्पूनमध्ये 1 teaspoon baking powder, 1/4 teaspoon baking soda म्हणजेच खाण्याचा सोडा ॲड केला आणि बेकिंग पावडर, सोडा आणि मैदा चाळणीने चाळून घ्यायचा, म्हणजे मैदा हलका होतो आणि केक फुलण्यासाठी मदत होते. त्यानंतर यामध्ये 2 चमचे कोको पावडर ॲड केली, 1 चमचा व्हॅनिला इसेन्स ॲड केला आणि परत एकदा 5 मिनिटांसाठी फेटून घेतलं. आता या बॅटरमध्ये सर्वात शेवटी अर्धा कप दूध ॲड करू. आता दूध ॲड केल्यानंतर हे बॅटर परत एकदा चांगलं मिक्स करून घेऊ. हे बॅटर फेटताना एकाच डायरेक्शनमध्ये फेटून घ्यायचं आहे. आता आपलं बॅटर पूर्णपणे तयार झालं आहे आणि तयार झाल्यानंतर परत मी 5 ते 7 मिनटं चांगलं फेटून घेतलं.
केकमध्ये भरपूर चॉकलेट घाल.
माझा मुलगा रेयांश याला चॉकलेट केक खूप पसंत आहे, त्यामुळे केक बनवत असताना माझ्या मागे मागे करत आहे. आता आपलं केकचं बॅटर तयार झालं आहे, ते आपण बेक करून घेऊ. कढईमध्ये मी पूर्वी वापरलं होतं तेच मीठ ॲड केलं, स्टँड ठेवलं आणि झाकण लावून ही कढई 10 मिनटं मीडियम फ्लेमवरती तापवून घेऊ. तोपर्यंत आपण ज्या भांड्यामध्ये केक बेक करणार आहोत त्या भांड्याला मी बटर पेपर लावून घेतला आणि हे केकचं बॅटर या टीनमध्ये ॲड केलं. बटर पेपर नसेल तर या टीनला आपण तूप किंवा तेल लावून घ्यायचं आणि मग बॅटर ॲड करायचं. आता हे बॅटर ॲड केलेलं भांडं अशा पद्धतीने 3 ते 4 वेळेस टॅप करून घ्यायचं. इकडे गॅसवरती कढई ठेवून 10 मिनटं झाली आहेत. कढई चांगली तापली आहे. आता केकचं भांडं यामध्ये ठेवून देऊ आणि झाकण लावून 40 ते 45 मिनिट लो फ्लेमवरती केक बेक होण्यासाठी ठेवून देऊ. 5 मिनिट कमी किंवा जास्त लागू शकतात.
केक चांगला बेक होऊन थंड होई तोपर्यंत आपण गनाश आणि क्रीम बनवून घेऊ. तर गनाश बनवण्यासाठी मी चॉकलेट अगदी बारीक कट करून घेतलं. अशा पद्धतीने बारीक कट केल्यामुळे ट्रफल बनवताना अगदी व्यवस्थित चॉकलेट मेल्ट होतं. आता ट्रफल बनवताना सर्वात प्रथम एका पातेल्यामध्ये पाणी घेतलं आणि यामध्ये दुसरं पातेलं ठेवलं. आता या दुसऱ्या पातेल्यामध्ये आपण कट करून घेतलेलं 1.5 कप चॉकलेट ॲड केलं. या चॉकलेटमध्ये 2 चमचे बटर आणि अर्धा कप non dairy whipping cream add केली. व्हिपिंग क्रीमऐवजी फ्रेश क्रीम ॲड केली तरीही चालू शकतं. आता मीडियम फ्लेमवरती पाणी चांगलं उकळलं आहे आणि या उकळत्या पाण्याच्या वाफेवरती आपण याचं ट्रफल बनवून घेऊ. आणि अगदी 5च मिनिटात अतिशय क्रीमी असं ट्रफल आपलं तयार झालं आहे. आता यातील 4 चमचे ट्रफल मी बाजूला काढून ठेवत आहे. आवश्यकता वाटली तर हे ट्रफल वापरू, नाहीतर या ट्रफलचा डेकोरेशनसाठी उपयोग करू. आणि जे भांड्यात शिल्लक आहे त्यामध्ये 1 चमचा तेल आणि 2 चमचे पाणी ॲड करून मिक्स करून घेऊ. यामुळे हे ट्रफल अगदी पातळ बनेल आणि केकवरती लावण्यासाठी सोपं पडेल. आता क्रीम बनवण्यासाठी मी 1 कप क्रीम घेतली आहे. ही क्रीम मी 1 तासापूर्वी फ्रीजच्या बाहेर काढून ठेवली होती, त्यामुळे पूर्णपणे लिक्विड स्वरूपात आहे. आणि केकसाठी आपण व्हिप क्रीम बीटरने बीट करत असताना क्रीम पूर्णपणे पातळ झालेली असावी, पण क्रीम ही थंडच असावी. आता क्रीम बीटरने अशा पद्धतीने 5 ते 7 मिनिटं गोल एकसारखी फेटून घ्यायची. उन्हाळ्यामध्ये आणि थंडीमध्ये फेटण्यासाठी कमी जास्त टाईम लागू शकतो. आता आपली क्रीम तयार झाली आहे हे ओळखण्यासाठी बीटर फिरवल्यानंतर, अगदी शिस्तात फिरवल्यानंतर अशा पद्धतीने क्रीमवरती लाईन येतात आणि चमच्यावरती क्रीम घेऊन चमचा उलटा केला की क्रीम खाली पडत नाही. यावेळेस समजायचं आपली क्रीम अगदी परफेक्ट तयार झाली आहे. आता आपण चॉकलेट केक बनवत आहोत, त्यामुळे या क्रीममध्ये 2 चमचे कोको पावडर आणि आपण बनवलेले ट्रफल 2 चमचे ॲड करू आणि परत 2 मिनिटासाठी क्रीम चांगली फेटून घेऊ. तर आता आपलं ट्रफल आणि क्रीम तयार झाली आहे आणि 45 मिनटं झाली आहेत. केकही चांगला बेक झाला असेल, आपण चेक करून पाहूयात. तर मी चमचा घालून चेक केलं, चमच्याला अजिबात पीठ लागलं नाही, म्हणजे आपला केक चांगला बेक झाला आहे. त्यानंतर शुगर सिरप बनवण्यासाठी अर्धा कप पाणी आणि 1 चमचा साखर ॲड केली, चांगली विरघळून घेतली आणि केकवरती लावण्यासाठी आपलं शुगर सिरप तयार झालं आहे. हे बाजूला ठेवून देऊ. आणि आता केकही चांगला थंड झाला आहे. हा एका प्लेटमध्ये मी काढून घेतला आणि तुम्ही बघू शकता आपला केक किती सॉफ्ट आणि स्पॉन्जी झाला आहे. खाल्ल्यानंतर असं वाटणारही नाही की आपण घरी बनवला आहे आणि तोही मैद्यापासून बनवला आहे. आता हा केक चाकूने अशा पद्धतीने 2 भागामध्ये कट करून घेऊ आणि त्यानंतर याला क्रीम लावून घेऊ.
तर आता क्रीम लावताना आपल्याकडे टर्निंग टेबल नसेल तर अशा पद्धतीने एक डब्बा घ्यायचा आणि डब्यावरती एखादी प्लेट ठेवायची आणि आपण केक कट करून केकच्या ज्या 2 लेअर बनवल्या होत्या त्यातील एक लेअर या प्लेटवरती ठेवून यावरती शुगर सिरप सर्व बाजूनी लावून घेऊ. आता यावरती क्रीमची एक लेअर लावू. तर अशा पद्धतीने केकवरती क्रीम घेतल्यानंतर एका हाताने प्लेट सरकवली आणि दुसऱ्या हाताने क्रीम सर्वत्र पसरवून घेतली. आता यावरती केकची दुसरी लेअर ॲड केली आणि वरून शुगर सिरप लावून घेतलं आणि परत वरून भरपूर अशी क्रीम घातली आणि क्रीमची दुसरी लेअर ही व्यवस्थित पसरून घेतली. आता केकला या पॅलेट नाईफनेच मी फिनिशिंग करून घेत आहे. अशा पद्धतीने चांगलं फिनिशिंग करून घेऊ आणि केकचं चांगलं फिनिशिंग झाल्यानंतर यावरती आपण ट्रफल सोडून घेणार आहोत. तर ट्रफल मी चम्मचनेच अशा पद्धतीने सोडला आहे. ट्रफल एकदा सोडल्यानंतर परत ट्रफलचं फिनिशिंग करता येत नाही, त्यामुळे सोडतानाच अगदी व्यवस्थित सोडून घ्यायचं आहे. तर केकवरती ट्रफल सोडताना केकच्या साईडला प्लेटवरती भरपूर असं ट्रफल पडलं होतं, तर ते मी पुसून काढलं. तर आता केक बनवताना केक बनवण्यापेक्षा मला सर्वात अवघड वाटणारा भाग म्हणजे या प्लेटवरून केक उचलून बेसवरती ठेवायचा. जर केक थोडा जरी इकडे तिकडे सरकला तर सगळी मेहनत वाया. त्यामुळे केक अगदी शिस्तात उचलायचा आणि बेसवरती ठेवायचा. बेसवर केक ठेवण्याआधी बेसवरती थोडीशी क्रीम लावून घ्यायची, म्हणजे केक इकडे तिकडे सरकणार नाही. आता माझ्याकडे केकवरती डेकोरेशन करण्यासाठी काहीच साहित्य अवेलेबल नव्हतं आणि जे आपण ट्रफल बनवलं होतं त्यातील 4 चमचे ट्रफल डेकोरेशनसाठी बाजूला काढून ठेवलं होतं, तर तेही ट्रफल मला केकसाठी वापरावं लागलं, त्यामुळे ट्रफलही शिल्लक नाही. त्यामुळे चॉकलेट मी अगदी चाकूने बारीक खिसून घेतलं आणि अशा पद्धतीने साईडने चॉकलेट लावून डेकोरेशन केलं. तसेच पातेल्यामध्ये अगदी थोडंसं म्हणजे 1 चमचा ट्रफल शिल्लक होतं, त्यामध्ये 1-2 चमचे क्रीम ॲड केली आणि चांगली मिक्स करून घेतली आणि पायपिंग बॅगमध्ये नोझल घालून आणि या पायपिंग बॅगमध्ये ट्रफल आणि क्रीम जी आपण मिक्स करून घेतली होती ती घातली आणि केकच्या मध्ये एक छोटंसं फूल बनवून घेतलं आणि आपला केक तयार झाला आहे. केकच्या डेकोरेशनसाठी काहीच साहित्य अवेलेबल नव्हतं, त्यामुळे अगदी सिंपल डेकोरेशन केलं आहे. तर हा चॉकलेट केक आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि काही घरामध्ये स्पेशल असेल किंवा बर्थडे असेल तर या पद्धतीने चॉकलेट केक बनवून पहा, अगदी परफेक्ट बनेल आणि कमेंट्स करून सांगायला विसरू नका कसा बनला आहे ते. Thank you, bye bye, परत भेटू.